यानंतर आपण पुढील टप्प्याकडे वळणार आहोत. आपली आरक्षण सोडत जी सुरू होती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी सोडत, यामध्ये नियम क्रमांक सहा अ, सहा एक अ व सहा ब मध्ये महिलांचे प्रमाण राखण्याच्या दृष्टीने काही प्रभागामध्ये नियम क्रमांक सहा तीन नुसार नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांचे थेट आरक्षण द्यावे लागेल अथवा महिलांचे आरक्षण पूर्ण झाले असल्यास ते प्रभाग वगळावे लागतील व तदनंतर उर्वरित प्रभागांचे थेट सोडतीने आरक्षण निश्चित करण्यात येणार आहे. या ठिकाणी मी नियमातील तरतुदींच्या अनुषंगाने नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता महिलांकरता थेट आरक्षित होणाऱ्या जागा सुरुवातीला मी या ठिकाणी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक एक थेट झालेल्या जागा आरक्षित अगोदर झालेल्या आहेत आरक्षित, त्या फक्त क्लिअर करतोय. प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक सोळा आणि प्रभाग क्रमांक अठरा. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरिता थेट आरक्षित होणाऱ्या जागा ज्या आहेत त्या मी जाहीर करत आहे या ठिकाणी. प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक सोळा आणि प्रभाग क्रमांक अठरा अशा सात जागा ज्या आहेत त्या थेट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता या जागा आरक्षित झालेल्या आहेत. आपल्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता नऊ जागा ज्या आहेत त्या आरक्षित करायच्या आहेत. नियमातील तरतुदीनुसार सात जागा ज्या आहेत त्या थेट आरक्षित झालेल्या आहेत. आता उर्वरित जे प्रभाग असतील त्यामधनं आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांचा जो काही कोटा राहिलेला आहे ते आपण त्याद्वारे सोडत काढण्यात येणार आहे. सोडतीकरता उपलब्ध असणाऱ्या प्रभागांची मी या ठिकाणी वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक बारा, प्रभाग क्रमांक चौदा, प्रभाग क्रमांक पंधरा, प्रभाग क्रमांक सतरा. यापैकी नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलांकरिता ज्या जागा शिल्लक आहेत ती सोडत या चिठ्ठ्यांमधून काढण्यात येणार आहे. सुरुवातीच्या ज्या जागा झालेल्या होत्या सात जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. उर्वरित जागांकरिता सोडत यामधून काढण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक दोन चिठ्ठी टाकण्यात यावी.
प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक सहा, दोन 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 जागा, दोन सात जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. सात जागा थेट आरक्षित झालेल्या आहेत. किती नंबर? प्रभाग क्रमांक सात,
एस टीची महिला नाही, एस टीचा पुरुष आहे. मागच्या वेळेला एस टी महिला होती, आता पुरुष
सात,
मागच्या वेळेला एस टी महिला होती, आता जन पुरुष आहे.
प्रभाग क्रमांक आठ,
नाही नाही, एस टीची एक महिला गृहीत धरा ना.
प्रभाग क्रमांक नऊ,
नाही, पंधरात एकच पुरुष होता, महिला दोन होत्या, दोन ओपन महिला होत्या.
प्रभाग क्रमांक दहा,
तीन, आठ, पंधरा.
प्रभाग क्रमांक बारा, प्रभाग क्रमांक चौदा, प्रभाग क्रमांक पंधरा, प्रभाग क्रमांक सतरा. मी पुन्हा एकदा सर्वांना सांगू इच्छितो, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता सोडतीकरता उपलब्ध असणाऱ्या प्रभागांचे क्रमांक: प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक बारा, प्रभाग क्रमांक चौदा, प्रभाग क्रमांक पंधरा, प्रभाग क्रमांक सतरा. या पद्धतीने सोडतीकरता जे काही प्रभाग उपलब्ध आहेत त्यांच्या चिठ्ठ्या आपण टाकलेल्या आहेत आणि उर्वरित दोन जागांसाठी जी आहे ती आता पुढील सोडत आपली काढण्यात येणार आहे. स्टार्ट. प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक दहा सोडतीमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरिता जागा आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा नागरिकांचा मागास प्रवर्ग, कृपया सर्वांनी लक्ष द्यावं. सर्वांना विनंती आहे, कृपया शांतता ठेवावी. नागरिकांचा मागास प्रवर्ग सोडतीकरता नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्या सोडतीकरता शेवटची चिठ्ठी काढण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक सात, सोडतीमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांकरता प्रभाग क्रमांक सातची जागा आरक्षित झालेली आहे. या ठिकाणी सोडतीमध्ये ज्या जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित झालेल्या आहेत त्या दोन जागा आहेत, प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक सात. अशा पद्धतीने नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलांसाठी थेट जागा आणि उर्वरित जागा सोडतीने हा टप्पा पूर्ण झालेला आहे.